नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. आजची आपली रेसिपी आहे रताळ्याची चाट. इंदोर हे चाटचं माहेरघर म्हटलं जातं, बरोबर आहे. आणि इंदोरला ही रताळ्याची चाट खाल्ली जाते, पण रताळ्याची उपवासाची चाट नाही खाल्ली जात. त्या चाटमध्ये कांदे बिंदे घातले जातात. आज मी नवरात्राच्या हिशोबाने उपवासाची चाट केलेली आहे आणि काल मी जे तुम्हाला उपवासाचा दहीवडा दाखवला होता त्या दहीवड्यामध्ये मी हिरव्या मिरचीची चटणी आणि चिंचेची चटणी उपवासाचीच करून घेतली होती. तर ती कालची चटणी आज आपण फक्त गार्निश करायला वापरणार आहोत. चला तर मग आपण साहित्य सगळं पाहून घेऊया. सगळ्यात आधी हे लाल रंगाचे जे रताळे असतात मोठे मोठे, हे रताळे मी मीठ घातलं आणि फक्त दोन शिट्या घालून उकडवून घेतलं. तर हे बघा तुम्ही, हे रताळे तयार आहेत. आता ही रताळी आपल्याला तळून घ्यायची आहे. तसंच सोबत मी काल तुम्हाला सांगितलं होतं की हा बटाट्याचा किस हा मी तळला, कारण मला याची शेव करायची आहे आपल्या चाटवर घालायसाठी. आता ही शेव हे शेवेचा पण बटाटा आपण तळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण आपली रताळ्याची चाट सजवणार आहोत आणि खाणार आहोत. हां, हे तळायचं तुम्हाला काम करावंच लागेल, तर त्याला काही इलाज नाही. काही काही गोष्टी, काही काही पदार्थ तसेच छान लागतात. तर ही उपवासाची चाट आहे. इंदोरला तुम्ही गेलात तर तुम्हाला साधी चाट जी असते रताळ्याची ती खायला मिळेल जरूर, पण ही रताळ्याची चाट उपवासाची असल्यामुळे ही मी शोधून काढली की चला आता आपण आप ही खाऊ शकतो, बनवून खाऊ शकतो. सारखं सारखं बटाटा, साबुदाणा, शेंगदाणे असं, यातही मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, ते वरून नुसतं भुरभुरवणार आहे शोभेसाठी. आता बघूया आपलं तेल तापलं आहे का. तेल तापायला वेळ लागतोय थोडा. आपल्याला जेवढ्या फोडी चाटसाठी पाहिजे तेवढ्याच मी तळणार आहे. मी एवढ्या फोडी काही तळत बसणार नाही आहे. यामध्ये काही फारसं साहित्य नाही आहे. या चटण्या मी कालच तयार करून घेतल्या होत्या. बरं, या चटण्या टिकतात, तुम्ही जास्तीच्या करून घेतल्यात तरी चालतात, थोडंसं जास्त करून ठेवायचं. पण एका दिवशी एक उपवासाचा वेगळा पदार्थ म्हणून खायला खरंच काही हरकत नाही. मी ही फोड याच्यात घालून बघते आणि मी गॅस मोठाच केलेला आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला या फोडी तळून घ्यायच्या आहेत.
फोडी असे जाडच पाहिजे, या उकडवलेल्या असतात त्यामुळे याचा काही प्रॉब्लेम होत नाही. आता या फोडी मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते, बाकी मला काही करायचं नाही आहे. या रताळ्याच्या फोडी माझ्या या अशा उकडून अशा तळून तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला बटाट्याची शेव करायची आहे, तर शेवेसाठी हा बटाट्याचा किस मी यात टाकते. हा फेस खाली बसेस्तोवर त्याला हलवायचं नाही आणि आपल्याला गॅस मोठाच पाहिजे, याला छोटा गॅस करून चालत नाही. ते एकदम फेस बसला की पूर्ण लाल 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 ती क्रिस्पी शेव आपल्याला दिसते. बघा, आपली उपवासाची शेव तयार झाली. ही थोडी अजून लाल करते मी. यातले बुडबुडे पूर्ण थांबलेले आहेत. आपण आता ही शेव काढून घेऊया. मी गॅस बंद करते. आता आपल्याला गॅसचं काहीही काम नाही, आपलं गॅसचं काम झालेलं आहे. बटाट्याची चिप्स तळल्यावर जसा वास येतो ना, तसा छान वास याचा येतो. हे बघा, ही शेवही आपली तयार झाली आहे. आता आपण याचं गार्निशिंग करणार आहोत आपल्या चाटचं. तर मी आता ट्रे घेऊन येते आणि आपण त्या चाटचं गार्निशिंग करूया. आता ह्या रताळ्याच्या तळलेल्या फोडी मी याच्यावर टाकून घेते.
आता मी कोथिंबीर खाते हे तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे मी या चाटमध्ये कोथिंबीर टाकणार आहे. तर तुम्हाला नसेल खायची किंवा तुम्ही खात नसाल तर मग खाऊ नका, म्हणजे मला हे म्हणायचं आहे. तर हे आता मस्तपैकी रताळ्याच्या फोडी आपल्या तळून तयार झालेल्या आहेत, आपली शेवही तयार झालेली आहे. आता आपण याच्यावर टाकणार आहोत दही. हे जे दही आहे यामध्ये मी साखर नाही टाकली आहे, तर तुमच्यासमोर मी थोडी साखर यात घालते. तशी रताळी गोडच असतात, मी जास्त साखर नाही घालत आहे. अक्षरशः दोन चमचे साखर मी यामध्ये घातली आणि माझा चमचा हाच होता, या चमच्याने मी दोन चमचे साखर घातलेली आहे. आता ह्या दह्यामध्ये ही साखर विरघळवून घेते. यामध्ये थोडं साधं मीठ मी टाकते, खूप खारट नको व्हायला. रताळ्याच्या फोडी उकडवताना मी मीठ टाकलं होतं आणि मी दोनच शिट्ट्या फक्त लावल्या. आता बघा, हे दही मी टाकलं. त्यानंतर आपण टाकणार आहोत चिंचेची चटणी. ही उपासाची चिंचेची चटणी आहे. काल मी उपासाचा दहीवडा दाखवला होता, त्याच्यासोबत मी ही उपासाची चटणी तयार केली होती. तर ही तुम्हाला मी कालचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तर तुम्हाला उपासाची चिंचेची चटणी आणि उपासाची ही हिरवी चटणी जी खूप चटकदार लागते ती तुम्हाला यात आपोआपच दिसेल. त्यानंतर मी हे थोडंसं खोबरं टाकणार आहे याच्यावर, ओला नारळ आणि कोथिंबीर, थोडेसे डाळिंबाचे दाणे. आता ही आपली मस्तपैकी हे तयार झाली चाट. आता ह्या चाटवर आपण टाकूया ही शेव. आपण आत्ताच तळून घेतली आणि ही शेव किती कुरकुरीत लागते ते मी तुम्हाला सांगते.
हे बघा, तुम्ही आवाज ऐकला असेल, मी थोडीशी खाऊन पण दाखवते. तर ही शेव, तर आपली उपा उपासाची रताळ्याची चाट अगदी बढिया तयार झालेली आहे. तुम्ही ही चाट अगदी मस्त खाऊ शकता. हे बघा, उपासाच्या रताळ्याच्या चाटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. कारण काय, हा उपवासाचं चाट असल्यामुळे आपण याच्यावर चाट मसाला टाकू शकत नाही, इन इंदोरी जिरावण मसाला टाकू शकत नाही. पण इंदोरमध्ये चाट मसाला, जिरावण मसाला टाकून तुम्हाला ही चाट मिळते. त्याच्यावर थोडासा बारीक कांदा, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे खूप छान टाकतात. पण आपल्याला उपवासाला जे पदार्थ चालतात तेवढेच मी टाकलेले आहेत. तर तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. सबस्क्रिप्शनला तर पैसे लागत नाही. आवडली रेसिपी तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही कॉमेंट करून कळवू पण शकता. धन्यवाद.